सोलापूर शहरातील भूषणनगर गरिबी हटाव नंबर 2 थोरली इराणा वस्ती सिद्धारूढ मठ परिसरात पाणी दूषित आले होते. या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांना आरोग्यास काही इजा होऊ नये म्हणून सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने सोलापूर शहर पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी यांच्या वतीने 6 नंबर झोनचे शशिकांत कांबळे कोरबूसाहेब यांना दूषित पाणी बाबतीत तात्काळ कळविण्यात आले व अधिकाऱ्यांनी तात्काळ आपल्या संबंधित कर्मचारी व जेसीबीच्या सहाय्याने पाण्याचे पाईपलाईन तात्काळ वॉशआउट घेण्यात आले. अशा कर्तव्यदक्ष अधिकारी व प्रामाणिक आपले ड्युटी करणारे शशिकांत कांबळे व सलीम कोरबू यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करताना सोलापूर शहर पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी.
या ठिकाणी भूषणनगर थोरली इरण उपलब्ध वस्ती गरिबी हटाव नंबर 1 पूर्ण परिसरामध्ये परवाच्या पाण्यामध्ये दूषित पाणी आलेले असताना मी सिद्धार्थ बौद्ध सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व सोलापूर शहर पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आपले संबंधित अधिकारी मान्य शशिकांत कांबळे साहेब यांना विनंती केली की व तसेच सलीम कोरबू साहेब यांना देखील विनंती केली की की साहेब, या भागात आपले पाणी दूषित येत आहे. या संबंधितच्या साहेब लक्षात घेऊन तात्काळ आपल्या भागात कुठं कुठं पाणी दूषित येत आहे, तात्काळ आपले पूर्ण कर्मचारी समेत व आपल्या पाण्याचे चावीवाले वळसंकर साहेब व बागवान साहेब, सर्व कर्मचारी समेत आपल्या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी पाहणी करून जेसीबीच्या सहाय्याने वॉशआउट वगैरे घेतलेले आहेत. याबद्दल महापालिकेचे आमचे 6 नंबर झोनचे साहेब आमचे शशिकांत कांबळे साहेब यांचे आपल्या भागातून सिद्धार्थ भाऊचे सामाजिक संस्था पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पूर्ण साहेबांचे व कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की ऐन पावसाळ्याच्या वेळी असं पुढं कुठल्या आरोग्यास नागरिकांना काय होऊ नये त्याचे तात्काळ भान ठेवून साहेबांनी ताबडतोब वॉशआउट घेतल्याबद्दल सर्व संस्थेच्या वतीने मी दिनेश चलवादी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करतो साहेब.